नमस्कार, आज आपल्याला Addition म्हणजे काय ते पाहायचं आहे. Addition कशी करायची, प्रॉपर्टीज ऑफ the addition म्हणजे ॲडिशनची वैशिष्ट्ये काय असतात आणि Addition कोणाकोणाची आपण करू शकतो, एवढं सगळं आपल्याला पाहायचं आहे. तर at first what is mean by addition? Addition म्हणजे काय? तर ॲडिशनमध्ये ॲड हा शब्द येतो, वर्ड येतो. ॲड ॲड करणे म्हणजेच काय? मिक्स करायचं. ओके, आपण एक गोष्ट बघूया, एक मस्त गोष्ट आहे. एकदा राम मार्केटमध्ये किंवा बाजारात जातो, तो काय करतो, तो टू ॲपल्स आणतो राम. श्याम पण जातो मार्केटमध्ये, श्याम पण थ्री ॲपल्स आणतो. हे रामने आणलेले ॲपल आहेत आणि हे श्यामने आणलेले ॲपल आहेत आणि ते दोघं एके ठिकाणी चौकामध्ये भेटतात. तर आता राम विचारतो श्यामला, तू किती ॲपल आणले? मी म्हण तो म्हणतो की मी थ्री ॲपल आणले. राम म्हणतो मी टू ॲपल आणले. आता आपल्या दोघांकडे मिळून किती ॲपल आहेत रे? तर आपल्याकडे सगळ्या total one two three four five असे फाईव्ह ॲपल आहेत. ह्या हा वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. तर आता रामने आणलेल्या आणि श्यामने आणलेल्या ॲपल्सची आपण Addition केली. Addition केली म्हणजेच ॲड केले, मिक्स केले ते ॲपल. आता तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात तिकडून महेश आला आणि महेशने काय काय आणलं होतं, महेशने पण टू ॲपल्स आणले होते आणि त्याच्यासोबतच टू ऑरेंजेस आणले होते त्याने, महेशने. हे ऑरेंजेस आणले होते. तर आता महेशला विचारलं राम आणि श्यामने, तू काय काय आणलं? तर त्यानं सांगितलं मी टू ॲपल आणि टू ऑरेंजेस आणले. तर आता राम, श्याम आणि महेश एकमेकांना म्हणतात की आता आपल्या सगळ्यांकडे मिळून किती ॲपल आहेत? तर आता <clears throat> Ram आणि श्याम यांच्याकडचे पहिलेचेच ॲपल फाईव्ह होते आणि त्याच्यामध्ये दोन महेशचे ॲपल मिक्स करायचे, हा सिक्स आणि हा सेवन. तर टोटल ह्या तिघांकडे मिळून असे सेवन ॲपल आहेत. आता मिक्स करतोय आपण ॲपल. आता फक्त आपण विचारलं की ॲपल्स किती आहेत, तर ॲपल सेवन आहेत आणि ऑरेंजेस किती आहेत सगळ्यांकडे मिळून, तर सगळ्यांकडे मिळून ऑरेंजेस फक्त टू आहेत. तर आपण फक्त ॲपल ॲपललाच मिक्स करतोय, ॲपलमध्ये ऑरेंजेस मिक्स करत नाही. तर Addition करताना पण आपल्याला असा एक सेम फॅक्टर लागतो. आता याच्यामध्ये फक्त आपण ॲपल्सचीच Addition केली. आता जर मी तुम्हाला विचारलं ह्या सगळ्यांकडे मिळून टोटल सगळे मिळून किती फ्रूट्स आहेत, सगळे मिळून किती फळं आहेत, तर फळामध्ये ऑरेंजेस येईल, फळामध्ये ऑरेंजेस पण येईल आणि ॲपल पण येईल. पण फक्त ॲपल्सचीच जर आपल्याला Addition करायचे असेल तर फक्त आपण ॲपल ॲड करतो. ॲपल फक्त आपल्याकडे सेवन आहेत आणि ऑरेंजेस टू आहेत. पण टोटल फ्रूट्स टोटल फ्रूट्स किती आहेत, तर ॲपल प्लस ऑरेंजेस आपल्याला करावे लागतील.
तर सेवन ॲपल आणि टू ऑरेंजेस असे फ्रूट्स. तर टोटल सेवन ॲपल आणि प्लस त्याच्यामध्ये टू ऑरेंजेस. ठीक आहे. आता हे जे साईन मी वापरलं आहे ते आहे ॲडिशनचं साईन. ॲडिशनचं साईन कसं लिहितो आपण? तर एक आडवी रेष आणि त्याला काटकोनात छेदणारी उभी रेष. आता हा जो अँगल आहे तो नाईंटीचा असतो इथे. तर हे आहे ॲडिशनचं चिन्ह. तर seven plus two seven eight nine असे टोटल यांच्याकडे नाईन फ्रूट्स आहेत. ठीक आहे. तर addition करायची म्हणजे नेमकं आपण काय करतो? तर addition करायची म्हणजेच आपण सम करतो. आता सम हा शब्द आला तरी पण आपल्याला addition करायची असते. टोटल करायची असेल तरी पण आपल्याला addition करायची असते. ऑल टुगेदर असं जरी विचारलं तरी पण आपल्याला addition करायची असते. आणि आपल्याला आणि आपल्याला ॲड जरी करा म्हणलं तरी पण आपल्याला addition करायची असते. तर आता ही addition कशी करायची ते आता आपण बघूया. आता आपण addition म्हणजे काय पाहिलं, आता आपल्याला addition कशी करायची ते बघायचं आहे. तर आपण काही एक्झाम्पल घेऊया. ठीक आहे. आता एक्झाम्पल सिम्पल सिम्पल एक्झाम्पल घेऊया. टू प्लस थ्री. आता ही जी केलेली आहे ॲडिशनची ती आहे आडवी मांडणी, हॉरिझॉन्टल. तर आता हॉरिझॉन्टल अरेंजमेंट असं म्हणतात याला. ठीक आहे, हॉरिझॉन्टल किंवा आडवी मांडणी. आता हे आहे ॲडिशनचं साईन आणि हे आहे इक्वल साईन. हे टू प्लस थ्री, टू आणि थ्रीची addition करून येणारे आन्सर ह्या इक्वल साईनच्या आपण इकडे लिहितो. आता इक्वल साईन म्हणजेच काय, तर इक्वल साईन हे असे टू पॅरलल लाईन असतात, टू सरळ रेषा असतात आणि इक्वलचा अर्थ असतो बरोबर. बरोबर म्हणजेच कसं, जसं की वेट स्केल किंवा तराजू असतो, तराजूमध्ये कसं दोन्ही पण साईड्स इक्वल असतात, तसंच आता टू प्लस थ्री असं यांचं जे आन्सर येईल ते याच्या इक्वल असतं. तर इथं जे आपण काही लिहू ते, जसं की आता आपण इथे ॲपल्सचे addition केली होती, रामचे टू ॲपल्स प्लस श्यामचे थ्री ॲपल्स, टोटल आपल्याकडे त्यांचे फाईव्ह ॲपल्स आले होते. तसंच आता हे रामचे टू ॲपल्स आणि श्यामचे three apples, total five apples. तर आता ही addition आपण बाय युजिंग बोटाच्या मदतीने पण आपण ही addition करू शकतो. Two plus three, one two three four five, व्यवस्थित लिहिते मी. Two plus three is equal to five, याचे आन्सर आहे फाईव्ह. ठीक आहे. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया आपण. आता ही झाली उभी मांडणी, सेवन प्लस टू, उभी मांडणी किंवा व्हर्टिकल अरेंजमेंट याला आपण म्हणतो. आता ही addition करताना मी काय करते, मला सेवन प्लस टू करता येत नाही आहे, तर मी काय करणार, सेवन काही पण एखादे चित्र काढणार, बॉल काढणार, one two three four five six आणि सेवन. आता त्याच्यामध्ये परत मी आता काय करणार, टू बॉल्स मिक्स करणार, वन टू. आता पहिलेचे सेवन बॉलमध्ये मला टू बॉल मिक्स करायचे आहेत. हा झाला एट बॉल, हा झाला नाईन. तर सेवन प्लस टू किती आलं, नाईन आलं.
तर असं पण आपल्याला ॲड करता येईल. आता याच्या अजून एक असंच एक्झाम्पल घेऊया. हं, आता आपण हॉरिझॉन्टल आडवी मांडणी घेऊया. Three plus three is equal to, आता थ्री प्लस थ्री मी लाईन पण ड्रॉ करू शकते, one two three one two three. आता टोटल किती लाईन्स आहेत? One two three four five six. Total माझ्याकडे सिक्स लाईन्स आहेत. तर ही एक मेथड आहे. किंवा फाईव्ह प्लस सिक्स घेऊया. आता फाईव्ह प्लस सिक्स करताना फाईव्ह प्लस सिक्स मी काय करणार, आता या दोघांपैकी मोठं कोण आहे? सिक्स आहे किंवा फाईव्ह. फाईव्हच्या पुढे सिक्स नंबर मोजणार. आता फाईव्हच्या पुढचे सिक्स नंबर कोणते? तर six seven eight nine ten आणि एलेवन हे झाले सिक्स नंबर फाईव्हच्या पुढचे. तर फाईव्ह प्लस सिक्स किती आलं? एलेवन. ह्याला काउंटिंग फॉरवर्ड असं म्हणतो आपण. पुढ म्हणजे जो नंबर आहे त्याच्यामध्ये पुढचा नंबर त्याच्या पुढं तेवढे अंक मोजायचा, त्याला आपण काउंटिंग फॉरवर्ड असं म्हणतो. तर आता याच्यावरच आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. नाईन प्लस थ्री घेऊया. आता नाईन प्लस थ्रीमध्ये नाईन नंतर थ्री नंबर मोजायचं आपलं, नाईन नंतर टेन एलेवन आणि ट्वेल्व, तीन नंबर मोजले, टेन एलेवन ट्वेल्व. तर नाईन प्लस थ्री येईल ट्वेल्व येईल. तुम्ही याच्यापैकी कोणती पण मेथड ॲड करण्यासाठी वापरू शकता. आता हे हे जे दोन एक्झाम्पल केलेत बाय बाय युजिंग काउंटिंग फॉरवर्डनी केलेले आहेत. तर आता आपल्याला प्रॉपर्टीज ऑफ addition बघायचे आहे. तर ॲडिशनची फर्स्ट प्रॉपर्टी आहे, प्रॉपर्टी म्हणजेच वैशिष्ट्य. तर फर्स्ट प्रॉपर्टी आहे कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी. कम्युटेटिव्ह प्रॉपर्टी म्हणजेच काय असतं, सपोज ए आणि बी असे टू नंबर्स आहेत. आता टू प्लस थ्री किती येतं? फाईव्ह येतं. ठीक आहे. तसंच जर मी थ्री प्लस टू केलं तरी पण मला फाईव्हच मिळायला पाहिजे ॲन्सर. म्हणजेच ॲडिशनमध्ये क्रम महत्त्वाचा नाही आहे. ठीक आहे. पहिला नंबर दुसऱ्या नंबरमध्ये मिक्स करू शकतो किंवा दुसरा नंबर पहिल्या नंबरमध्ये मिक्स केला तरी पण ॲन्सर सेमच येते. जसे की आता जर की आपण असं केलं seven plus one is equal to eight येईल किंवा वन प्लस सेवन केलं तर तरी पण एटच येईल. तर ॲडिशनमध्ये क्रम महत्त्वाचा नाही आहे. तर फर्स्ट प्रॉपर्टी आहे ॲडिशनची commutative property, A plus B is equal to B plus A. आता इथं ए आणि बी एनी नंबर्स आहेत. ठीक आहे. आता सेकंड प्रॉपर्टी आहे ॲडिशनची असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. असोसिएटिव्ह प्रॉपर्टी म्हणजेच काय, तर आता <clears throat> three numbers असतील, तर आता थ्री नंबर घेऊया आपण, one plus two plus three. ठीक आहे. तर आता one plus two plus three ची addition he one plus two plus three एवढी असते. आता दोन्हीमध्ये काय फरक आहे, तर आता इथं फक्त ब्रॅकेट पहिल्या दोन नंबरला आहे आणि सेकंडमध्ये दुसऱ्या दोन नंबरला ब्रॅकेट आहे. आता ब्रॅकेट आहे म्हणजे आपण पहिल्यांदा आपल्याला ब्रॅकेटमध्ये addition करावी लागेल. तर पहिल्यांदा आपल्याला वन प्लस टू करावे लागेल. तर वन प्लस टू किती येईल? थ्री येईल. Three plus three is equal to six येईल ॲन्सर. आता इथं पहिल्यांदा आपल्याला ही addition करावी लागेल ब्रॅकेटमधली, one plus two plus three किती येईल? फाईव्ह येईल आणि फाईव्ह प्लस वन सिक्स येईल. तर addition सेमच येते.
ब्रॅकेट कुठं पण ठेवला तरी. तर ही आहे असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. कोणती पण addition पण पहिल्यांदा केली तर काही ॲडिशनला फरक नाही पडत आहे. ठीक आहे, ही झाली associative. A plus B plus C. Okay, पहिल्यांदा आपण इथं ब्रॅकेट घेऊया. ए प्लस बीला is equal to A plus B plus C. Bracket कोणती पण addition कधी पण करा, ॲडिशनला फरक नाही पडत, असोसिएटिव्ह प्रॉपर्टी. आता थर्ड प्रॉपर्टी आहे, आता झिरोचा ॲडिशनवर काहीच फरक पडत नाही. ओके, तर आता ए प्लस झिरो केलं तर काय होईल? Zero plus A is equal to H answer येईल. फॉर एक्झाम्पल आता आपण थ्री प्लस झिरो केलं तर थ्रीच येईल. ठीक आहे, थ्रीमध्ये जर झि झिरो म्हणजेच काहीच नंबर नसतो, तर काहीच नाही मिसळला म्हणजेच तोच नंबर येणार. किंवा झिरो प्लस वन केलं तरी पण ॲन्सर तेच येणार. तर हे आहे adding to the zero. Adding zero जर ॲड केलं तर तोच नंबर येतो ॲडिशनमध्ये. तर ह्या आहेत ॲडिशनच्या प्रॉपर्टीज. Addition कोणाची होते? तर addition नेहमी आपण addition करताना मगाशी सांगितलं काहीतरी एक सिमिलर फॅक्ट पाहिजे. तर addition नेहमी समान घटकाची होते, काहीतरी एक समान घटक असावा लागतो त्याच्यामध्ये, तरच आपल्याला addition करता येते. प्लस addition इंटिजर्स, इंटिजर्सची सगळ्या इंटिजर्सची इंटिजर्ससोबत addition आपल्याला करता येते. इंटिजर्स म्हणजेच काय, तर सगळे पॉझिटिव्ह नंबर्स, निगेटिव्ह नंबर्स आणि झिरो, त्याला आपण इंटिजर्स म्हणतो. जसं की नॅचरल नंबर्स म्हणजे काय, one two three four, these are the natural numbers. Whole numbers म्हणजेच काय, तर zero one two three four, these are the whole numbers. तसेच इंटिजर म्हणजे झिरो, पॉझिटिव्ह नंबर्स, इकडे वाढत जातात आणि निगेटिव्ह नंबर्स, निगेटिव्ह नंबर्स झिरोच्या लेफ्ट साईडला असतात, ते झाले निगेटिव्ह नंबर्स. तर पॉझिटिव्ह नंबर्स, निगेटिव्ह नंबर्स आणि इंटिजर सगळ्याची addition आपल्याला एकमेकासोबत करता येते. प्लस आता आपल्याला इंटिजरसोबत आता जे non integer non non integer म्हणजेच फ्रॅक्शन्स, आता फ्रॅक्शन्स फ्रॅक्शन्सची पण आपल्याला addition करता येते. आता फ्रॅक्शन्स म्हणजेच काय, suppose one half, one half plus one half आपल्याला करता येतं. आता one half plus one half म्हणजेच किती, अर्धा अधिक अर्धा, अर्धा अधिक अर्धा म्हणजेच किती, वन. तर असे खूप साऱ्या, आता हे एकदम सिम्पल addition आहे फ्रॅक्शनची, तर अशा खूप साऱ्या फ्रॅक्शन्सची आपल्याला addition करता येते. प्लस आपल्याला फ्रॅक्शन प्लस इंटिजरची पण addition करता येते. Fraction plus integer one plus one half पण करता येतं, किंवा two plus three by four या टाईपचे पण addition आपल्याला करता येतात. तर हे होतं addition.